पिंपळगाव कृषी बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांनी ठिया आंदोलन केलंय शेतकऱ्यांचे पैसे थकवल्यानं हा संताप शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय चार महिन्यांपासून पाठपुरावा करून देखील प्रशासन दखल घेत नाहीये त्यामुळे पैसे मिळत नाही आहेत आणि तोपर्यंत तो मागे हटणार नाही अशी शेतकऱ्यांची भूमिका आहे पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांनी ठिया आंदोलन टॉमॅटो जवळपास तीनशे शेतकऱ्यांचे अंदाजे कोट्यवधी रुपये थकवल्यानं शेतकरी हे आक्रमक झालेले आहेत चार महिन्यापासून पाठपुरावा करतोय मात्र पैसे मिळत आहेत प्रशासन दखल घेत नाहीये शेतकऱ्यांचे पैसे पैशा अटकलेले पैशांना कुणीही आणि कृषी उत्पन्न बाजार समिती जबाबदारी घ्यायला तयार नाही एका आडतदाराकडे एका ये आडतदाराला सर्व संचालक मंडळ आणि कृषी उत्पन्न बाजार समिती पाठीशी घालते मग आम्ही जरी जायचं कुणाकडं आम्हाला सांगा कृषी उत्पन्न बाजार समितीत माल विकण्याचं कारण काय का, का आमचे कष्टाचे पैसे आम्हाला हक्कानं मिळाले पाहिजे याच्यासाठी आम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती देतो आणि आडतेला आडत देतो मग ही आडत जाऊन जर आमचे पैसे अटकत असतील तर त्याचा उपयोग काय चक्र मारतोय आम्ही संचालक मंडळाकडे सभापतीकडे चार महिन्यापासून ते आम्हाला उडव उत्तर देत आहे शिवाय आमचा आता अंतर राहिला नाही आम्हाला पैसे राहिले नाही पुस्तक खर्चाला त्यामुळे आम्हाला गेट वर निर्णय घ्यायला लागला आणि आम्ही इथे गेटला कुल लावायला इथे आम्ही जमलो आहे जोपर्यंत आमचे पैसे मिळत नाही तोपर्यंत तो उठणार नाही तो